नमस्कार मित्रांनो, गेलतो बघा सुपारीचा कार्यक्रम होता, लिंबोड्याला गेलतो, आलो घरी. आता जरा पोरं आणायचं टायमिंग झालंय, पाच वाजल्या का ड्युटी कुठं हाला येत नाही काय ना. सकाळची पोरं शाळेत सोडायची, संध्याकाळी पाचला तर आणायला जायचं. बरं, महत्वाचा विषय मध्ये काय माहीत आहे का, मेन मुद्दा असा आहे की आपल्याला घ्यायची मळी. कोण मळी सभात टाकत असेल तर मला चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव या नंबरला कॉल करा, किंवा खात असेल आणून सोडणार असेल तर तरी पण सांगा. पण हिसाबात जरा असेल तर बरं का, उगा आगाडनाच्या बगाड तसा रेट नसून ये असलं तर मला सांगा, घ्यायचं आहे. आता मका निघली का आपल्याला भुईमुंग करायचा आहे, त्या हिशोबानं तुम्हाला सांगतो. छेर छेर या आईला हे खवडं भांड एक बोका आहे, बांधाळ त्रास देत या. कोणाचा असेल तर सांगा बघा मित्रांनो, आपल्याला घ्यायचं आहे खातं, कारण खाता शेवट शेती नाही. आता ही मकाला खात आहे म्हणून ही कणसं अशी बसली ती बघा कशी आहे ती दंड्या दंड्या कणसं आहे ते का नाही सांगा. बघितले का, चांगली ती का नाही शेती? नाही नुसतं मोकळं पाणी असून काय उपयोग आहे हो, कर्तुक चांगली पाहिजे. म्हणून खात घ्यायचं आहे, कोण असेल तर सांगा. आता वरती ती बरीच ट्रॅक्टरवाली ही जाती इकडून, पण त्यांचा आपला काय संपर्क नसतोय, म्हणून म्हणलं हिडिओच्या माध्यमातून सांगावं. आला एखादा बकरा तुम्हाला सांगतो तर भारीच झालं मग हिसाबात आपलं बरं आहे का नाही सांगा. कोंबड्याचं आमचं अवघड झालंय बघा, तुम्हाला सांगतो. हे बोक्यानं सगळं हे करून सोडलं या. ही आपली हाय लक्ष्मी एवढी, त्या म्हशी या सगळ्या म्हशी आहेत बघा. हिला आता बांधून गेलेली आहे या, बांधूनच असतं या. आणि शिळीनं बघा धडक देऊन, ह्या शिळीनं धडक देऊन त्या शिळीचा पाय लंगडाच केला, एक धड मोडला पण कळना आणि काय कळना. ही वांगी, वांग्याला वांग्याचा निभार राहिली बघा. म्हणजे कोण असलं सांगा, या घेऊन जावा, काय अडचण नाही. लसूण मका द्यायची आहे कोणाला असली तर सांगा, गिरायक असलं तर सांगा, मुरग असला द्यायची आहे मका. तेवढंच एका तुकडे ऐकलं म्हणजे आपलं खाता पाण्याला आपलं चार रुपये होते, बरोबर आहे का नाही सांगा. ही तर मका लई हो काय परसाय वर गेली आहे आणि कणसं बिन टिपरी टिपरी कणसं आहे ती. आले चांगल्या रेटनं तर द्यायची, फुकटात नाही द्यायची, रेट चांगला असलं तरच. कोणी चालली का? औ
बसली तर नवऱ्याला बघू ना की का बसली चल.
का बसली तर काम करते तेव्हा का काम करते म्हणत नाही.
अगं आपलं आपलं तर काम कर की. पोरं शाळेला आणायची आणते का कुठेवर जाऊन?
म्हणजे पडू द्या पोरं बघ मी बी तिकडे.
आयला दर्शनात तर पडायची. हा आणचा की स्कूटी, तर स्कूटी शिकव तुला.
मला नाही शिकायचं मरू तिकडं. तुम्हाला ना आपल्या भाऊजीला झाली आपली ताणायला असल्या माझ्या नावाखाली.
अगं शिकवतोय चल. हा
असं माझ्या केसावर हात फिरत आहे का मग माहिती का माझी
गार लागते की आज.
का बाकी
चल की शिकव स्कूटी. शिक्की तू शिकली मी माझं नेमकं काम वाढते ग.
तशीच शिकते पडते माझ्याकडे.
पडल्यापासून तू स्कूटीला हातच लाव ना ग. आ
जीवाचं भी असतंय प्रत्येकाला.
एकदा पडली तर मला सांगतो तळ्यावर खाली, तिथनं पुढं ती हातच लावना झाली स्कूटीला. मला स्कूटीवर बसायची घेतलं घरात दारात दारात तरी लहान घ्या ग. हा
जगू द्या मला दोन रोज शिव्या सराफ लोकांचं घेत का होईना पण जगू द्या.
कोण देतंय तुला शिव्या?
देत असतील की कोणतरी नावं ठेवत असते ती, शिव्या देत असते ती.
कोण देतंय कशाने दे?
सगळीच चांगली म्हणते ती असं असते का? चांगली बी काय म्हणते ती.
होय
मग
असू दे, लोकांचं नाव ऐकून ठेवूनच पुढे जात असतोय आपण, कळलं का?
मला सवय लागली आता, काय वाटत नाही.
समाजात लोकांनी नाव काढण्यासाठी आधी येड व्हायला लागतंय. काय व्हायला लागतंय? येड. येड हा येड येड होऊन माणूस येड्यात झाल्यानंतरच नाव कमवतं.
येडी जाई की मला शानू कोण म्हणतं का?
आणि येड्याच माणसं, येडीच माणसं इतिहास रचते ती. म्हशी आली बघ, खाली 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 आली मसरारी उठ. बांगडीत हात लयच गोरा आहे तुझा ग.
बरं आहे पत्र बांगड्या.
हं? म्हशी आली.
अहो माझी क्रीम आली होती पण त्यांचे पैसे त्यांना नुसतं फोन केलता तर त्यांनी क्रीम डायरेक्ट घरी पाठवली. पैशाचा विषय नाही काय नाही.
अगं तुझं फॅन आहे ती सगळी जास्त.
अहो मी त्यांचा अगोदर फॅन होते.
हा
तर मी क्रीम कुठनं मागवली तुम्हाला सांगते म्हणलं होतं.
पुढच्या व्हिडिओत सांगते बघा ते कुठले क्रीम अजून त्या दादाला विचारायचं कशी कशी लावायची.
सांगते माझ्या व्हिडिओमध्ये सांगते. आणि मग फोडली पण नाही, नुसती आली आहे ती माहिती आहे.
आज आले पोस्टानं तर इथं हिला वांग भरायला लागला होता. त्या वांगासाठी त्या दादाला नुसता मेसेज टाकला होता, पैसे किती झाले ते सांगा सांगा म्हणलो तरी पण त्या दादानं सांगितलं डायरेक्ट.
आणि पत्ता टाकला होता. आता पैसे पाठवायचं आणि ती कशी कशी यूज करायची विचारायचं.
हम्म पैसे आधी विचारून घेऊया किती पाठवायचं काय. हम्म म्हशी आले तर बघा आपल्याकडून तो म्हशीचा पहिलवान बघा बापराव फड आहे, आणू महाग आहे, आणू नाबा महाग असते ती, बापूराव फड असते. आला खांडावा बघा आपला बापराव. आ
तुमच्या कशाला खांडवा तुम्ही राखताय बी, आपलं म्हणायचं नाही, आपला म्हणायचं.
अगं आपला माझी माझा इसा नाही का? हाली हरी वा या चाल आणट्या आणट्या एक निबार पळते. हो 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 लसणात लसणात जाईल. हो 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 या चाल या. ही संध्याकाळचा टायमिंग असा असतो. आता लय झाडा लागली. हो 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 लगा वीस का देत की रे, यसनी घाला लागते ते मसरासनी. ओ हो
दोन दोन येतो झाले ना, आता घालायच नाही.
अरे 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 बा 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 अगं सोड की हातातलं ते.
हात नाही
हात नाही म्हणजे बाकी बेडा खाली.
ह्याला त्याचं बांधत आहे बाबा.
हो हायाला जरा पडती ती नाही जरा मसरासनी इसनी घालून घ्यायला लागते. इसनीच नाही ती आमच्या मसरासनी. मोरक्याला मसरात ऐकत नाही ती. मोठी लाट इसनी घालून घ्यायला लागते त्या. एकाच भाव एकाच भावाला बोलवून त्या इसनी घालूया बा. इसनी घातल्या शेवट पर्याय नाही.
त्यांना रे, त्यांना येतं त्या घालाय.
हा होय होय एकाचला येते इसनी घालून. आपण नाही, मी पण शिकतो आता बघू. आपण रोज तर कोणाला हाक मारायची, आपणच शिकलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? ही दोन रेडी येते बघा, एक दोन वर्षानंतर ही रेडी मोठी व्हायला लागली. पि पिंडी चालू आहे त्या रेडी मोठी होण्यासाठी पिंडी चालू आहे. मुरगास वली मका हे आमच्या अंटूला असलं याड असतं या पाठ्या उचलायच्या, ही साईटात ठेवायच्या. पेरूला आता नवीन भर लागा लागलाय हो का. छटल्यापासून पाणी सोडलंय. लगा ही आंबा केवढा आहे र, आणि बघ ह्याला महोर लागलाय.
बुरका मोठा.
काय लागा ह्या आंब्याला मोहर लागलाय. आणि ह्या आंब्याचा शेंडा झाडाला चारला का?
तुम्ही छाटला.
हा होय लागा. बरं ही छाटून याला आंब मोहरच लागला डायरेक्ट ह्याला, ते तोडून टाका लागतंय. आणि तो आणि तो आपली हाय निवांत. कशी आली पेरू झाडं सांगा मित्रांनो नक्की कमेंट मध्ये.
अहो, झाड लावायचे ते लई झाड तोडली.
झाडं लावाय लाव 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 आता लाव. आणि ही कांदा बघा, शी कांदा बघा, लाव नका म्हणली होती की खडकात कांदा यायचं नाही तर, पण एक नंबर कांदा आलं.
काय लावताय आता रोज कोण तर तोडतंय इकडे. तेव्हा ही पोरांनी तोडली ती का कशाने कुठल्या जनावरांनी येऊन तोडली ती झाड.
चला भेटू आता पुढच्या वेळेत आपण, तोपर्यंत बाय बाय.